चार जूनच्या मतमोजणीसाठी प्रशासन परिपूर्ण सज्ज झाले आहे, अशी माहिती बीडच्या जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी आज रविवार दिनांक दोन जून रोजी दुपारी चार वाजता बीडमधील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय परिसरामध्ये मतमोजणी होणार आहे. या ठिकाणाहून माध्यमांशी बोलताना त्यांनी संवाद साधला. यावेळी त्या बोलत होत्या. त्या म्हणाल्या की बीडमधील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय परिसरामध्ये मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. याची सगळी तयारी प्रशासनाकडून पूर्ण करण्यात आलेली आहे. या सर्वांचा आढावा जिल्हाधिकारी यांनी घेतला असल्याचे देखील त्यांनी सांगितले. तसेच आठ वाजता पोस्टल मतमोजणी होणार आहे, असे देखील जिल्हाधिकारी दीपा मुंडे या माध्यमांसमोर बोलताना त्यांनी व्यक्त केले.
कशी तयारी सध्या सुरू झालेली आहे चार तारखेच्या मतमोजणीला धरून? अ, प्रशासनाची कशी तयारी आहे?
अ, चार तारीखला मतमोजणीची पूर्णपणे तयारी अ, प्रशासनाने केलेली आहे. अ, पॉलिटेक्निक कॉलेज नाथापूर रोड इथे मतमोजणी होणार आहे. सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी आणि एजंट्स त्यांचे पण अ, त्यांनाही निरोप गेलेला आहेत. अ, पूर्णपणे तयारी झालेली आहे. सहा वेगवेगळ्या मतमोजणी अ, हॉलमध्ये मतमोजणी होणार आहे सहा विधानसभा मतदारसंघाचा आणि एक स्वतंत्र पोस्टल बॅलेट काउंटिंगची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. आतापर्यंत साडेचार हजार पोस्टल बॅलेट्सची रिसिव्ह या ठिकाणी झालेलं आहे. अ, सकाळी शार्प आठ वाजता अ, पस पोस्टल मतमोजणी सुरू होते आणि नंतर ॲक्च्युअल ई व्ही एम मशीनचे काउंटिंग सुरू असणार आहे. थ्री लेअर सिक्युरिटी सिस्टम असणार आहे. त्याच्यामध्ये पहिलं जे अ, जे कोर जे मतमोजणीचे जे बिल्डिंग आहे ते C R P F man करतं, त्यांच्या सिक्युरिटीनुसार अ, ते चालतं. नंतर गेटवर जे फ्रिस्किंग आहे ते आणि परिसर ते S R P F controlled आहे आणि आउटर पेरिमीटरमध्ये स्टेट पोलीसची कंट्रोल असणार आहे. तिथून ते सगळे I cards वगैरे चेक करून ते आतमध्ये पाठवणार आणि सेकंड लेअरमध्ये सगळे फ्रिस्किंग होऊन अ, ज्या लोकांकडे पास आहे फक्त त्याच लोकांना आतमध्ये प्रवेश असणार आहे आणि कुणालाही मोबाईल अलाउड नाही. अशा एक स्ट्रिक्ट बंदोबस्तामध्ये आणि completely C C T V कव्हरेजमध्ये या सगळ्या प्रक्रिया होणार असून सगळ्या प्रकारची तयारी जिल्हा प्रशासनाने अ, केलेली आहे.
प्रतिबंधात्मक कारवाई कोणावरती झालेली आहे का, केलेली आहे का त्या पद्धतीने?
लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टिकोनातून अ, जिल्हा प्रशासनाने मनाई आदेश लागू केलेला आहे. अ, अ, तसेच कम्प्लिटली हा video coverage C C T व्हीच्या निगराणीखाली असणार आहे. अ, फक्त काउंटिंग परिसरच नाही, इवन बाहेरच्या परिसरसुद्धा कुठल्याही प्रकारचे गोंधळ होता कामा नये या पद्धतीच्या स्ट्रिक्ट व्हिजिलन्समध्ये सगळे यंत्रणांना अ, सजग ठेवलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही या दृष्टिकोनातून जिल्हा प्रशासन काम करते.
बीडमध्ये सध्या जातीवाद.
मॅडम, विजय विजय मिरवणुकीवर बंदी घातलेली, काय नेमकं कारण आहे?
अ, विजय मिरवणुकीवर जनरली काय असतो की मिरवणुका म्हटल्यानंतर एकदम ग्रँड सेलिब्रेशनच असतो. अ, अ, आपलं जे काही अ, हे असतो, आनंद असतो, ते वेगवेगळ्या पद्धतीने सु- सुद्धा साजरा होऊ शकतं. अननेसेसरी कुठल्याही अ, म, घटकामध्ये अ, असंतोष पसरविणार नाही या दृष्टिकोनातून प्रशासन त्या पद्धतीच्या निर्देश दिलेले आहेत.